नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय बघा मुशीचं मटण किंवा आमच्या कोकणात मोरी म्हणतात त्याला, माझ्या घरी पण मोरी म्हणतात. तर मोरीचं मटण तयार करूया. तर आज मुशी आणलेली मी, जरा छोटीच मिळाली, मोठी मिळाली तर अजून चव छान असते त्याला. तर होती बरेच दिवस शोधते पण मला मिळतच नव्हती, म्हणजे मी जाते तेव्हा संपतात असतील, कारण मच्छी मिळणार नाही असं होणार नाही. तर आता आपण इथे बघा मालवणी मसाला आणि हळद लावली आहे आणि मॅरिनेटसाठी ठेवलं आहे आपण. मीठ आपण नंतर टाकूया ह्याच्यामध्ये. तर असं मस्तपैकी लावून मी ठेवले थोडा वेळ. आणि इथे मी वाटणाची तयारी केली आहे. वाटणामध्ये बघा आपल्या कांदा, खोबरा, आलं, लसूण, मिरी थोडी आणि कोथिंबीर छान अशी भाजून घेतली आपण. हेच कोकणातलं वाटण आहे आणि सगळ्या जास्त जेवणाला जे वाटण आपण वापरतो ते हेच वापरतो. फोडणीमध्ये बघा आपण कांदा टाकला आहे, तो छान असा परतून घेऊया. दोन तमालपत्र टाकली आहेत. कांदा परतून छान झाला की मग आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. कांद्याला जरा तांबूस करून घ्यायचा, कच्चा राहिला तर थोडासा वास येतो. आणि थोडा छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये चांगला. इथे मी असा कांदा परतून घेतला आहे बघा. आता आपण याच्यामध्ये थोडंसं आला आणि लसूण टाकली आहे. आल्याचा थोडासा हे असं जाडसरच वाटून टाकले मी कुटून खलबत्त्यामध्ये. आणि इथे मी थोडा मालवणी मसाला घालते, कारण आपण हळद आणि मालवणी मसाला मुशी माशाला लावून ठेवला आहे. आणि आता आपण मुशी मासा टाकूया याच्यात आणि छान असा परतूया. पाणी नको आपण आधी टाकूया, कारण माशाला ह्या पाणी असतं, झाकण ठेवल्यावर पाणी भरपूर सुटतं. आणि मुशी मासा भाकरी चपातीबरोबर खायला तर खूपच छान लागतो. भाताबरोबर पण मॅच होतो, नाही असं नाही, पण सगळ्यात भाकरी आणि चपातीबरोबर एक नंबर लागतो. तर छान असा आपण तेलात त्याला परतून घेतोय बघा. पाणी टाकणार नाही आहे मी, वाफेवरच शिजवणार आहे. वाटण आपण वाटून ठेवले ते नंतर लावायचं आणि मग चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं. तर इथे मी असं झाकण ठेवणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर छान तेलात परतून घ्यायचं फोडणीमध्ये हे जे मुशी माशाचं मटण आहे ते. आणि नंतर मग आपण वाटण वगैरे टाकायचं त्याच्यामध्ये. तर बघा किती पाणी सुटलं इथे, हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते. तर एवढं पाणी सुटलेलं त्याला आणि मटण पण छान शिजलं आहे आणि चवीला तर अप्रतिम बनलं होतं. तर मी आता पुन्हा जरा वेळ झाकून ठेवणार आणि नंतर वाटण टाकणार आहे ह्याच्यामध्ये.
असं छान ढवळून घेतलं व्यवस्थित त्याला. आणि किती आळलं ते बघा, किती होतं आणि किती झालं ते. लगेचच वाफेवर ते आळतं, कारण पाणी निघून जातं ना याच्यातलं, त्याच्यामुळे मग असं वाटतं की खूप कमी झाल्यासारखं. तसंच काहीतरी झालं आहे. मी पाणी अजिबात टाकलं नाही आहे, पाणी भरपूर आहे. आता आपण मालवणी वाटण टाकूया ह्याच्यात, थोडेसे कोकम टाकूया, कारण हे चांगलं शिजलं आहे बघा. तर ह्याच्यात आता मालवणी थोडं मी वाटण टाकणार आहे, कोकम टाकणार आहे. कोकणा कोकमाशिवाय सॉरी मजा नाही ह्याच्यात. तर कोकम भरपूर टाकायचे आणि आंबट करायचं. मीठ पण टाकले बघा चवीपुरतं. चांगलं ढवळून घ्यायचं असं व्यवस्थित. आणि थोडंसं दोन तीन चमचे कोकणातलं वाटण टाकायचं, कारण ग्रेव्ही तर आपल्याला लागणार आहे, पण ह्याच्यात ग्रेव्ही दिसत नाही आहे बघा, कारण आपण टोमॅटो ह्याच्यात वापरला नाही आहे. ह्याच्यात टोमॅटोपेक्षा कोकमच चांगलं वाटतं आणि चवीला छान लागतं. मग ग्रेव्हीसाठी आपण वाटण टाकतोय, इथे वाटण टाकले आणि मी पुन्हा झाकून ठेवणार आहे याला, कारण ग्रेव्ही जे वाटण आपण टाकले किंवा ग्रेव्ही जी तयार होणार त्याला एक वाफ दिली पाहिजे, त्याच्यामुळे एक वाफ आपण देऊया आणि नंतर कोथिंबीर टाकूया आपण. तशी आपण वाटणामध्ये कोथिंबीर टाकली आहे, तर आता मी झाकून ठेवणार. बघा झाकल्यानंतर सुद्धा पाणी सुटणार आहे, पण जर तुम्हाला अजून पाणी पाहिजे असेल ना तर पाण्याचा वापर गरम पाण्याचाच करायचा, जर कमी जास्त पाणी पाहिजे असेल त्याच्यामध्ये तर. तर इथे बघा मी अशी वाफ मस्तपैकी देते आणि वाफ आली आहे, याला मी पुन्हा एकदा ढवळणार आहे आणि थोडं गरम पाणी घालणार आहे, कारण मला ग्रेव्ही पाहिजे आहे त्याच्यामुळे. आणि एक अजून छान चांगली वाफ काढणार आहे त्याला. सगळा मीठ मसाला कोकम वगैरे अगदी व्यवस्थित वाटण वगैरे लागू दे त्याला आणि त्याचा कलरसुद्धा चेंज होऊ देत, मसाले टाकलेत ते पण लागू देत वाटणाला, म्हणून थोडा वेळ झाकण ठेवायचं ह्याच्यावर. तर आता आपण थोडा वेळ झाकण ठेवूया. थोडंच मी पाणी टाकले, कारण मोरी माशाचं किंवा मुशी माशाचं जे मटण आहे ना ते सुक्कंच पाहिजे. सुक्कं असेल तरच छान लागतं चवीला. आणि दोन तीन दिवस आपण तसंच गरम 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 करून खाल्लं ना तर अप्रतिम लागतं. म्हणजे चिकन असू दे मटण असू दे, थोडं असं शिळं शिळं होत जातं ना तेव्हा त्याची चव अजूनच वाढते. तर इथे असं आपलं बघा मुशी माशाचं मटण तयार झालेलं आहे. थोडा वेळ आपण वाफ दिली आणि या जेवायला भाकरी तयार केली.